नमस्कार मित्रांनो, मी मनन बिल, आपल्या Nandurbar corner या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Digi locker म्हणजे काय, Digi locker आपण driving licence, RC book, PAN card, Adhar card, Ration card, 10वी 12वीचे marksheet व सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे सर्व कागदपत्रे आपण यामध्ये ठेवू शकतो. जर तुम्ही वाहन चालवत असाल आणि तुम्ही RC book किंवा Driving licence घरी विसरले तर तुम्ही Digi locker ते दाखवू शकतात. तर त्याला कसं इन्स्टॉल करायचं आणि ते जे कागदपत्र असते त्याला कसं आपण तिथं ॲक्टिव्ह राहू द्यायचे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही जर Nandurbar corner या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, असेच तुम्हाला नवनवीन अपडेट भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरू करूया. सर्वात आधी आपल्याला प्ले स्टोअरवरती Digi locker हे ॲप डाउनलोड करायचे आहे. डाउनलोड केल्यानंतर साइन इन या पर्यायावरती क्लिक करायचे. साइन इन पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण मोबाईल नंबर, युजरनेम किंवा Adhar card ने आपण त्याला रजिस्टर करू शकतो. तर मी आता Adhar card नंबर टाकून ते रजिस्टर करणार आहोत. ज्या Adhar card वरती आपला मोबाईल नंबर असेल त्याला OTP येईल, त्या OTP आपल्याला इथं सबमिट करायचे आहे. जसं मी आता सबमिट केल्यानंतर मला एक OTP आली, ती मी इथं सबमिट करतोय. सबमिट केल्यानंतर आपल्याला एक नवीन पेज ओपन होईल. जसं मी आता सबमिट करतो, सबमिट केल्यानंतर एक नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्यानंतर इथं आपण 6 नंबरचा पासवर्ड टाकणार आहोत. जसं मी आता 6 अंक इथं टाकून घेतो. ते पासवर्ड टाकल्यानंतर आपल्याला एक Digi lockerचे नवीन पेज ओपन होईल. इथं आपण सर्चमधूनही सुद्धा जे कागदपत्र आपल्याला ॲक्टिव्ह ठेवायचे ते करू शकतो किंवा होमवरती जाऊन आपण हे सर्व सर्व्हिसेस बघू शकतो. तर मी डायरेक्टली इथं एक्सप्लोअर करतो. एक्सप्लोअर या पर्याय आहे त्याला क्लिक करतो. त्यानंतर स्क्रोल डाऊन करून आपण महाराष्ट्र राज्य हे सिलेक्ट करणार आहोत. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सर्व डॉक्युमेंट्सची लिस्ट बघायला दिसेल. जसं मी स्क्रोल डाऊन करून बघू शकतो, सर्व कागदपत्रे आपले अपलोड असतात. तर मी इथं रजिस्टर माझे गाडीचे कागदपत्र म्हणजे RC book बघायचे आहे, तर मी इथं आपल्या गाडीचा जो नंबर येतो इथं टाकून घेतो. जसं मी माझ्या गाडीचा नंबर टाकून घेतो. त्यानंतर त्याच्या खाली चॅसिस नंबर म्हणजे चॅसी नंबर आपण इथं टाकणार आहोत. चॅसी नंबरचे जे 5 डिजिट असते, लास्ट 5 डिजिट ते इथं टाकणार आहोत आणि गेट डॉक्युमेंट्स यावरती क्लिक करणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं RC book, या RC book पोलिसांना सुद्धा किंवा RTOना सुद्धा आपण दाखवू शकतो, ते ग्राह्य धरण्यात येते. त्यानंतर अजून आपल्याला जे होम पेजवर जायचे, म्हणजे आता मी होम पेजवर गेलो, त्यानंतर सर्चही करू शकतो आपण. इथं सर्च करून पॅन कार्ड, आपल्याला पॅन कार्ड नंबर टाकून पॅन कार्ड आपल्याला इथं ॲक्टिव्ह ठेवू शकतो. जसे मी आता पॅन कार्ड सर्च केलं, त्यानंतर जन्मतारीख इथं टाकायची. त्यानंतर आपलं जन्मतारीख टाकल्यानंतर आपला DOB month जो वर्ष असतो तो जन्मतारीख इथं टाकली तरी चालेल. मंथ ऑफ इयर म्हणजे मंथ आणि इयर, तर मी पूर्ण टाकून घेतो. त्यानंतर पॅन कार्ड नंबर जो आपला पॅन कार्डवर असतो तो नंबर इथं टाकून घ्या. एकदा टाकल्यानंतर कायमस्वरूपी इथं आपले ते डॉक्युमेंट्स राहील. त्यानंतर ईमेल ID टाकून घ्या. जसं मी आता ईमेल ID टाकून घेतो. इथं ईमेल ID टाकल्यानंतर गेट डॉक्युमेंट्स या बटनावरती क्लिक करा. इथं बघू शकता तुम्ही, आता माझे पॅन कार्ड आलं असेल तर हे पॅन कार्ड माझे इथं आलं आहे. एक्सप्लोर मोरवर क्लिक करून अजून तिथं महाराष्ट्र राज्य हे सिलेक्ट करा. सिलेक्ट केल्यानंतर अजून आपल्याला त्या सर्व्हिसेस दिसतील. त्यानंतर मी आता माझे Ration card हे करणार आहे. तर रेशन कार्डमध्ये आपल्या ऑटोमॅटिकली वरती नाव येईल, मेल येईल. त्यानंतर फादर नेम इथं टाकून घ्या. पूर्ण फादर नेम टाकून घ्या इथं, जसं मी आता टाकून घेतो. त्यानंतर त्याच्या खाली हेड ऑफ फॅमिली म्हणजे ज्याच्या नावाने Ration card आहे तो नाव इथं आपण टाकणार आहोत. त्यानंतर त्याच्या जन्मतारीख म्हणजे आपण इथं वर्षही टाकले तरी चालेल. आणि खाली आधारचे लास्ट 6 डिजिट म्हणजे आपले स्वतःचे 4 अंक जर आपल्या रेशन कार्डमध्ये असेल तर शेवटले 4 अंक Adhar card चे टाका. त्यानंतर Ration card नंबर टाका इथं, जसे मी आता Ration card नंबर टाकून घेतो. त्यानंतर आपला जिल्हा डिस्ट्रिक्ट, त्यानंतर आपला जिल्हा टाकल्यानंतर आपण इथं गेट डॉक्युमेंट्सवरती क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपण इथं बघू शकता आपला Ration card इथं आलं असेल. तर मी रेशन कार्डवरती क्लिक करतो. बघू शकता Ration card आहे, याला आपण इथूनही डाउनलोड करू शकतो. जसं मी आता ते डाउनलोड करणार. या पद्धतीने आपण Digi locker मध्ये संपूर्ण डॉक्युमेंट्स इथं. चला तर मित्रांनो, आपण या व्हिडिओला इथं समाप्त करणार आहोत.